महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वधर्मीय सर्वपक्षीय उत्सव समितीच्या वतीने आज आरोग्य दिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी आणि नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन शहरातील ज्ञानेश विद्या मंदिर येथे करण्यात आले होते. तसेच यावेळी डॉक्टरांचा सल्ला आणि मोफत मार्गदर्शन नागरिकांना करण्यात आले होते. या शिबिराचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला आहे.
दिनांक सात एप्रिल जागतिक आरोग्य दिनानिमित्त तसेच महात्मा ज्योतिबा फुले जयंती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आरोग्य तपासणी शिबिर ज्ञानेश विद्या मंदिर येथे घेण्यात आले. या शिबिराला डॉक्टर दंडे हॉस्पिटल अजय दंडे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. त्याचप्रमाणे आपल्या या कार्यक्रमासाठी ज्ञानेश विद्या मंदिरच्या संचालक विटोरेताई यांनी आपली जागा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचेही फार फार आभार मानतो. आणि आज कार्यक्रमात शेकडो नागरिकांनी आपली रक्त तपासणी, नेत्र तपासणी, ब्लड प्रेशर असं एकूण सर्व विविध तपासण्या करून मोफत तपासण्या ह्या जयंतीनिमित्त करण्यात आल्या. विशेष म्हणजे या कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष विजयराज आंबोरे, स्वागताध्यक्ष राजीव अग्रवाल, सचिव रफिक शेख, उपाध्यक्ष महेंद्र आंबोरे आणि माझे सहकारी मित्र अविनाश आंबोरे यांनी अथक परिश्रम घेतले. आम्ही तर काय नावाला इथे येऊन उभा राहिलेलो आहोत, परंतु युवकांनी या इतका छान कार्यक्रम घेतला आणि असेच कार्यक्रम तुमच्या हातून सदैव घडो हीच मी डॉ छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या चरणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.